नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण कैरीचं झटपट आणि सर्वात सोप्या पद्धतीने लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोणचे खराब होऊ नये त्यासाठी खास टिप्स सांगितलेली आहेत. वर्ष किंवा 2 वर्ष जरी झाले तरी लोणचे खराब होणार नाहीत या पद्धतीने केले तर. एकदा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण इथे 1 किलोच्या प्रमाणात कैरीचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी गूळ किती टाकायचा, मीठ किती टाकायचं हे सगळं प्रमाण व्यवस्थित यामध्ये सांगितलेलं आहे. तर कैऱ्या घ्यायच्या, 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या, पुसून घेतलेल्या आणि त्याचे फोडी करून घेतलेल्या या पद्धतीने. तुम्हाला साईज छोटी मोठी लागत असेल तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. सर्वप्रथम तर मी इथे साधारण 2 चम्मच मोठे मीठ घालणार आहेत. तर मीठ घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कमी लागत असेल तुम्ही कमी मीठ घालू शकता, पण शक्यतो तर मिठाचं प्रमाण जास्त असायला हवं. आणि इथे 1 मोठा चम्मच हळद टाकायची आहे आपल्याला. आणि तिखट जे आहे ते सुद्धा इथे 1 मोठा चम्मच टाकायचं आहे. तर तुम्हाला यामध्ये तिखट किंवा हळद कमी जास्त करायची असेल तुम्ही करू शकता, पण शक्यतो जे प्रमाण मी वापरलेलं आहे तेच तुम्ही घ्या. आणि हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तिखट, मीठ आणि हळद हे जे आहे ते पूर्ण एकजीव झालेले पाहिजे. तर बघू शकता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स करून घेतलेलं आहेत आपण आणि साधारण 10 ते 15 मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे रेस्ट करायला. म्हणजे काय होतं की याचं जे पाणी आहे याला पाणी सुटतं, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. 10 ते 15 मिनिटसाठी ठेवायचं, म्हणजे हळदीने आणि मिठाने याला पाणी सुटणार. तर मग आता त्या पाण्याचं करायचं काय हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. 15 मिनिट रेस्ट करायला ठेवूयात, तोपर्यंत आपण याचा मसाला करून घेऊयात. तर इथे मी साधारण 1.5 पाव तेल घेतलेलं आहे 1 किलोला. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो तेलाचा वापर इथे जास्त करायचा आहे, कारण लोणच्यामध्ये तेल असलं तर लोणचं टेस्टी लागते. साधारण 1.5 पाव तेल घेतलेलं आहे आणि हे तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये टाकायचं आहे मोहरीचा दाडवा. तर इथे मी साधारण अर्धी वाटी मोहरीचा दाडवा घेतलेला आहे. मोहरीचा दाडवा जर लोणच्यामध्ये असेल लोणचं खूप टेस्टी लागते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. आणि बघू शकता यामध्ये काय करायचं की गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा, नंतर यामध्ये मोहरीचा दाडवा टाकायचा आणि मोहरीचा दाडवा छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनिटमध्ये हा दाडवा होऊन जातो. आणि यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तिखट. तिखट मी इथे 2 मोठे चम्मच घेतलेले आहेत.
तर इथे मी साधं लाल मिरची तिखट घेतलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्स झाल्यानंतर हे थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण हे जे पाणी आहेत हे आपण काढून घेऊयात. यामुळे काय होणार की लोणचं जे आहे टेस्टी बनणार, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि लोणच्याला नंतर पाणी सुटणार नाही, लोणचं खराब होणार नाही. तर आपण मिठाचं प्रमाण जे आहे खूप जास्त प्रमाणात घेतलेलं होतं, त्यामुळे काय होणार की वर्ष 2 वर्षसुद्धा लोणचं खराब होत नाही. जर तुम्ही मीठ कमी टाकलं तर लोणचं सडूसुद्धा शकते, त्यामुळे शक्यतो तुम्ही मिठाचा वापर कैरीचं लोणचं करायचं असेल तर जास्त करायचं आहे. तर बघू शकता मसाला थंड झालेला आहे. हा मसाला जो आहे आपल्याला पूर्णपणे यामध्ये टाकून घ्यायचा आहे कैरीच्या लोणच्यामध्ये. मसाला टाकून घेतल्यानंतर हा मिक्ससुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर बघू शकता यामुळे काय होतं की कैरीच्या लोणच्याला कलरसुद्धा छान येते, कारण आपण त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे, तेलाचा वापर भरपूर प्रमाणात केलेला आहे, मीठसुद्धा जास्त टाकलेलं आहे, त्यामुळे कैरीचं लोणचं खराब होणार नाही. तर साधारण मागच्या वर्षी मी केलेलं होतं हे लोणचं, तर अजिबात खराब झालेलं नाही आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि यामध्ये मी परत 2 चमच मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे ज्या कैरीच्या फोडी असतात त्या कडक राहतात, नरम पडत नाहीत. आणि शक्यतो आपण बघतो की कैरीच्या फोडी ज्या नरम पडतात तर कैरीचं लोणचं जे आहे सडतं, त्यामुळे शक्यतो मिठाचा वापर जास्तीत जास्त करा. आणि बघू शकता मस्तपैकी कैरीचं लोणचं जे आहे वर्षभर टिकण्यासाठी चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे तर लोणचं अजिबात खराब होत नाहीत आणि फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज पडत नाही, त्यामुळे चिनी मातीची भरणी नक्की यूज करा तुम्ही. तर बघू शकता पूर्ण आपण मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला गूळसुद्धा टाकायचा आहे. तर गूळ इथे साधारण 1 पाव गूळ घेतलेला, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये गूळ जास्तसुद्धा घालू शकता. म्हणजे कैरीचं आपण मस्तपैकी आंबट गोड असं लोणचं करून घेतलेलं आहे. तर कैरीचं लोणचं तयार आहे. रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.